हिंदू दिनदर्शिकेनुसार दर कार्तिक महिन्यात शुद्ध पक्षातील एकादशी तिथीला भगवान विष्णूंचा शालिग्राम अवतार आणि माता तुलसीचा विवाह केला जातो. या तिथीला देवउठणी एकादशी असेही म्हणतात. धार्मिक श्रद्धेनुसार भगवान विष्णू चार महिन्यांनी योगनिद्रेतून उठतात आणि म्हणून या दिवसाला देवउठणी एकादशी असे म्हणतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी चातुर्मास संपतो, त्यामुळे मांगलिक आणि शुभ कार्याची सुरुवात होते. भगवान विष्णूंचा शालिग्राम अवतारामध्ये माता तुलसीबरोबर या दिवशी विवाह केला जातो. तर हा विवाह व्यवस्थितरित्या आणि योग्य पद्धतीने कसा करायचा हे आज मी सांगणार आहे. त्याचबरोबर या विवाहासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पण आज आपण पाहूयात. तुलसी विवाहासाठी सर्वात प्रथम लागणार आहे ते म्हणजे आपल्याला लंगडा बाळकृष्ण लागणार आहे, त्यांची मूर्ती लागणार आहे. तर बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्याच देवघरामध्ये असते आणि जर बाळकृष्णाची मूर्ती देवघरात नसेल तर तुम्ही विष्णूंचा फोटोही त्या ठिकाणी वापरू शकता. गणपती बाप्पांची मूर्ती, हळदी कुंकू, कच्च्या दुधात आहे ना काय करायचं, थोडीशी हळद घालून घ्यायची. तुपाचा एक दिवा घ्यायचा, तेलाचा एक दिवा घ्यायचा, वस्त्र घ्यायचं. वस्त्र कोणासाठी तर बाळकृष्णांसाठी वस्त्र घ्यायचं आणि ओटीचं सामान घ्यायचं. अक्षदा लाल पिवळ्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्याचबरोबर खोबऱ्याची वाटी घ्यायची, गूळ घ्यायचा, अगरबत्ती घ्यायची, धूप घ्यायचा, आवळा घ्यायचं, चिंच घ्यायची, बोरं घ्यायची, पाणी घ्यायचं, गेजमाळ, घंटी, फळे, सौभाग्यवान. म्हणजेच आता पहा, तुळशीचं लग्न चालू झाले की हे मार्केटमध्ये इझिली भेटून जातं. छो छोटेसे पॅकेटमध्ये पाहता सर्व लेडीजला माहितीच आहे आपल्याला त्यासाठी काय लागतं. तर त्यात काय काय असतं, मणी मंगळसूत्र असतं, आरसा असतो, कंगवा असतो, कानातले असतं, छोटेसे जोडवे असतं, करंडा असतो, बांगड्या असतं. असं साहित्य तुम्हाला इझिली भेटून जाईल मार्केटमध्ये. आणि जर तुमच्याकडून हे विसरलं, तुम्हाला आणायला नाही झालं, काही कारणाने आणता नाही आलं, तर काय करायचं, घरातील एखादा पीस घ्यायचा, नवीन घ्या फक्त, बांगड्या घ्यायचा, कुंकवाचा करंडा घ्यायचा, गळ्यातील डोरली घ्या, थोडीशी मणी घ्या, फुले, छोटासा हार, विड्याची पाने, तर आणि हार दोन घ्यायचे आपल्याला, एक बाळकृष्णांसाठी आणि एक तुलसी मातेसाठी. कापूर घ्यायचा, कलश घ्यायचा, अंतरपाट लागणार आहे आणि कलशासाठी एक नारळ आणि खणावरती ठेवण्यासाठी म्हणजे पिसावरती ओटी भरण्यासाठी आपल्याला एक नारळ, असे आपल्याला एकूण दोन नारळ घ्यायचे आहेत. त्याचबरोबर अक्षदा ओटीसाठी पण आपल्याला अक्षदा वेगळ्या घ्यायच्या आहेत. तुळशीच्या कडेने आहे ना चारही बाजूंनी आपल्याला ऊस उभा करायचा असतो. तो ऊस का उभा करायचा, त्यांचं काम काय, तर ते मामा म्हणून आपल्याला मंडपामध्ये उभा करायचं असतं. तर पहा, कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशी विवाह करण्याची प्रथा आहे. तरी कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करावा. काही स्त्रिया पहा आषाढी एकादशीला तुळशीचे रोप लावून ते वाढवतात व तुळशी विवाह दिवशी त्यांचं लग्न करतात. भगवान श्रीहरी श्री विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे, त्यामुळे त्या तिला तुळशीला हरिप्रिय असं म्हणतात.
पुढे वृंदा हिने द्वापार युगात रुक्मिणी रूपात अवतरून विष्णूंचा अवतार श्रीकृष्ण त्यास कार्तिक शुद्ध द्वादशीच्या दिवशी वरले. अशा प्रकारे हिंदू लोक रुक्मिणी कृष्ण विवाह तुळशी विवाह विधीच्या रूपाने साजरा करतात असे मान्यता आहे. असे म्हणतात की भगवान विष्णू तुळशीचे भगवान विष्णूंना तुळशीचे पान वाहिल्याने भगवान विष्णू जेवढे प्रसन्न होतात तेवढे प्रसन्न ते कोणत्याच सेवेने किंवा कोणत्याच गोष्टीने होत नाहीत. तुळशीवरील उदक मस्तकी धारण केल्याने गंगा स्नानाचे पुण्य लाभते. या दिवशी माता तुळशी आणि भगवान शालिग्रामाची पूजा केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात आणि वैवाहिक जीवनात येणारे अडथळे दूर होतात. असेही म्हटले जाते की तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. सर्व शुभकार्याची सुरुवात देखील देवउठणी एकादशीपासूनच होते. तुळशीभोवती छान अशी रांगोळी काढायची. तुळशीचा विवाह हा नेहमी संध्याकाळी सायंकाळच्या टायमिंगलाच आपल्याला करायचा असतो, त्यामुळे दिवसभर तुम्ही तुलसी विवाहाची तयारी करू शकता. तुम्हाला तुळशीला साडी घालायची असेल तर तुम्ही नक्कीच घाला. तुळशीपुढे एक पाट ठेवा, त्यावर ब्लाऊज पीस अंथरा किंवा देवाचे वस्त्र तुम्ही अंथरले तरीही चालेल. आचमन करा. आचमन कसे करावे तर पहा, शांत बसायचं. बसायसाठी आपल्याला आसन घ्यायचं. डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पळीने तीन वेळा पाणी घ्यायचं व दोन वेळा पाणी खाली तामणामध्ये सोडून द्यायचं. त्यानंतरनं खाली पाटावर जिथे आपण वस्त्र किंवा ब्लाऊज पीस ठेवला तिथे थोडे तांदूळ टाकायचे, त्यावर कलशाची स्थापना करायची. कलशात एक रुपयाचे नाणे, सुपारी, हळदी कुंकू, अक्षता, फुले टाकून विड्याची पाने ठेवून नारळ ठेवायचा. नंतर सर्वप्रथम गणपतीची पूजा करून घ्यायची. एका तामणामध्ये गणपती घेऊन गणपतीला स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा. गणपती स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचा आणि पाटावर दोन जोड विण्यांच्या विड्यांच्या पानावरती ठेवून द्यायचा. त्यावर तांदूळ ठेवायचे, त्यावर गणपतीची स्थापना करायची. गणपतीला हळदी कुंकू वाहून घ्यायचे, अक्षता व्हायच्या, फुलं व्हायची, दुर्वा व्हायच्या, दिवा प्रज्वलित करावा, दिव्याची पूजा करावी. नंतर न बाळकृष्णांचा अभिषेक करून घ्यायचा आहे आपल्याला. तर अभिषेक कसा करायचा? प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने, परत पाण्याने अभिषेक करून झाल्यावर बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे. आपण जी मांडणी अगोदर केलेली आहे ती साईडला करायची आहे आणि बाळकृष्णांची मांडणी तुळशीच्या अगदी समोरासमोर करायची आहे. तुळशीचे आणि बाळकृष्णांचे तोंड एकमेकाकडे झाले पाहिजे नाही. नंतर हळदी कुंकू वाहून बाळकृष्णांची पूजा करून घ्यायची आहे. तुळशीपत्र व्हायचे आहे. नंतर तुळशीची पूजा करून घ्यावी. एका फुल फुलावरती गंगाजल घेऊन तुळशीवरती शिंपडायचे आहे. तुळशीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षता वाहून घ्यायच्या आहेत, फुले व्हायची आहेत आणि आपण जे सौभाग्यवान आणलेले आहे ते पण व्हायचे आहे. त्यानंतरनं आपण आवळा, बोरे, चिंच घेतलेले आहेत ना, ते तुळशीत ठेवायचं. दुधात भिजवलेली हळद पाच वेळा खालून वरपर्यंत लावून घ्यायची आहे तुळशी मातेला. त्याचप्रमाणे ही हळद बाळकृष्णालाही लावायची आहे. यानंतर गेज वस्त्र बाळकृष्णांना व्हायचं आहे आणि त्यानंतर तुळशी मातेलाही गेज वस्त्र व्हायचं आहे. दोघांनाही हार घालून घ्यायचे. गुळखोबऱ्याचा गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. गुळखोबऱ्याचा नैवेद्य गणपतीला दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतरनं घरातील सर्वांनी, त्याचबरोबर शेजारी जे कोणी येण्यासारखे असतील त्यांना बोलवायचे. कोणीही दोन मुलांनी अंतरपाट धरायचा आहे. सर्वांच्या हातात अक्षता द्यायच्या. त्यानंतरनं तुळशी मातेची आपण खणा नारळाने ओटी भरायची आहे. देवाची आणि तुळशीची आरती करायची आहे. पूजेनंतर तुळशीला अकरा वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना तुमच्या हातात तांदळाचे दाणे आवश्यक असावे. नंतर घरात जो काही नैवेद्य बनवलेला तो दाखवायचा, म्हणजे जे जेवण आपण बनवलेलं आहे ते दाखवायचं. तुम्ही फराळ बनवलेलं असेल, गोडधोड बनवलेले असेल, तुम्ही त्याचाही नैवेद्य दाखवा. पूजा उरकल्यावर संध्याकाळी भगवान विष्णूंना जागे होण्याचे आवाहन करावे. तुम्हाला माहिती आहे का, तुळशी विवाहाचा सरळ अर्थ म्हणजे तुळशीच्या माध्यमातून देवांना आवाहन करणे असा होतो. तुळशीला केलेली प्रार्थना देवांपर्यंत पोहोचते. यामुळे तुळशीला सामान्यांचा कल्पवृक्ष असेही संबोधतात. आपल्यात देवांपर्यंत पोहोचण्याचे सामर्थ्य नसते. तुळशी आपली दुःख ऐकून ते देवांपर्यंत पोहोचवते. त्यामुळे तुळशी विवाह करविला जातो. म्हणूनच या भूतलावर असलेले दुःख, दारिद्र्य, रोगराई, भय, द्वेष, नैसर्गिक आपत्ती यापासून मुक्ती मिळवण्यासाठी सर्वजण मिळून तुळशीला साकडे घालूयात. आता पहा, काही मुलामुलींच्या लग्नामध्ये अडथळे येत असतात. तर काय करायचं, आपण ज्या तुळशी विवाहासाठी अक्षता वापरतो, ज्या जमिनीवरती पडलेल्या असतात, त्या अक्षता घ्यायच्या आणि तुळशी विवाहाच्या दुसऱ्या दिवशी म्हणा किंवा तुळशी विवाहा दिवशी जो म्हणजे इच्छुक आहे वर वधू होण्यासाठी, तर त्यांना त्या एका पाटावरती बसवायचं आणि हळदी कुंकू त्यांना लावायचं, त्यांच्या डोक्यावरती त्या अक्षता टाकायच्या आणि तुळशी मातेला आवाहन करायचं, म्हणजे विनवणी करायची की हे तुळशी माते, माझ्या कन्येचा, माझ्या किंवा पुत्राचा विवाह लवकरात लवकरच होऊन जाऊ दे. तर ही आहे ना सेवा खूप महत्त्वाची आहे आणि अनुभवी सेवा आहे, त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा. आणि व्हिडिओला लास्टपर्यंत आलेला असताल ना, तर जे इच्छुक वर वधू असतील त्यांच्यासाठी, त्यांच्या आईवडिलांसाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
तर हा अनुभव घेऊन पहा, आपले गुरुमाऊलींनी ही सेवा सांगितलेली आहे. आहे स्वामी सेवा म्हणजे कसं असतं ना, आता आम्ही केंद्रात जातो त्यामुळे या गोष्टी आम्हाला माहिती असतात. आम्ही काही कुठले ज्योतिषी नाही आहे किंवा आम्ही कुठले पुजारी वगैरे नाही की या गोष्टी आम्हाला माहिती असतील, पण केंद्रात या गोष्टी सांगितल्या जातात. ते पोचवण्याचं काम, स्वामी सेवेकरी घडवण्याचं काम हे सेवेकऱ्यांचं असतं. त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्याचं खरं कारण हे असतं. तर नक्की तुम्ही जे इच्छुक वरवधू असतील त्यांच्या आईवडिलांपर्यंत ही सेवा नक्की पोहोचवा. या तुळशी विवाहाच्या दिवशी प्रत्येकाने ही सेवा आपल्या मुलामुलींसाठी आवर्जून करा. चला मग झालेली सेवा तुमच्या नक्की लक्षात आलेली असणार आहे. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओला लास्टपर्यंत आलेले असाल तर नक्की चा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना.